आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे यांचा जन्मदिन विविध उपक्रमांनी होणार साजरा. थेलेसिमिया रुग्णांसाठी मी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. नानासाहेब कोथिंबीरे यांचे सर्वांना रक्तदान करण्याचे आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. गोरगरिबांच्या प्रश्नासाठी धावून जाणारा, गोरगरीब जनतेस आपलासा वाटावा असा माणूस म्हणजे श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे यांचा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी सात वाजता साळंदीचे दर्शन घेऊन शहरातील विविध धार्मिक स्थळांना भेटी देऊन पूजन व प्रसाद वाटप करणार आहेत. त्यामध्ये केने मंदिर, महालक्ष्मी मंदिर, श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर, खंडोबा मंदिर, शनी मंदिर, श्रीराम मंदिर अशा विविध धार्मिक स्थळी विधिवत पूजा करून प्रसादाचे वाटप नानासाहेब कोथिंबीरे करणार आहेत. तसेच वाढदिवसाचे औचित्य साधत अहिल्यानगर जिल्ह्यातील थेलिसिमिया बाल रुग्णांसाठी सध्या रक्ता रक्ताचा तुटवडा असल्यानं खास या रुग्णांसाठी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. नगर येथील जनकल्याण रक्तपेढी ही थेलिसिमिया रुग्णांना दर पंधरा दिवसाला मोफत रक्तदान करते. अशी दीडशे मुलं जनकल्याण रक्तपेढीनं दत्तक घेतलेली आहेत. दिवाळी सणामुळे रक्त केंद्रामध्ये रक्तसाठा खूप कमी झाला आहे. यामुळे या मुलांना रक्त मिळत नाही. या मुलांना जर रक्त मिळाले नाही तर हे स्वतःच आयुष्य जगू शकत नाही. अशा परिस्थितीत त्यांच्यासाठी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन शनी मंदिर येथे सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत आयोजन करण्यात आले आहे, जेणेकरून या मुलांचे प्राण वाचावेत आणि एक समाजसेवा आपल्या हातून घडावी ही त्यामागील प्रामाणिक भावना असल्याचं नानासाहेब कोथिंबीरे सांगतात. याचबरोबर श्रीगोंदा येथील नगरपालिकेचे सफाई कर्मचारी हे दररोज शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांचा सन्मान करून त्यांना कपडे व मिठाई वाटप करण्यात येणार आहे. Daksh Times twenty बोलताना श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे म्हणाले,
मी नानासाहेब कोथिंबीरे येत्या दोन तारखेला माझा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि त्या दिवशी पंढरीच्या पांडुरंगाची एकादश आहे. योगायोग आहे की पांडुरंगाच्या एका दिवशी दिवशी या ठिकाणी माझा वाढदिवस आलेला आहे. वाढदिवस या ठिकाणी मी साजरा करीत असताना एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहे. या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. शनी मंदिरामध्ये रक्तदान शिबिर होणार आहे. त्याचबरोबर मी जे श्रीगोंदा नगरपालिकेत सफाई कामगार आहेत त्यांच्यामध्ये जाऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे आणि आपल्या श्रीगोंद्याचे ग्रामदैवत जेवढे ग्रामदैवत आहेत त्यांचा या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आणि शहरामध्ये मित्रमंडळीमध्ये केक कापून वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहे. तरी वाढदिवस साजरा करीत असताना मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये एक गेली कित्येक दिवसामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. त्या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये या ठिकाणी निवडणूक होत असताना मी एक भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. उमेदवारी या ठिकाणी मागण्याचा प्रयत्न आहे. उमेदवारी मागत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी माजी मंत्री बबनदादा असतील, विक्रमदादा पाचपुते असतील, यांनी या ठिकाणी या शहराच्या जडणघडणीमध्ये खूप या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि हे विकास होत असताना या भारतीय जनता पार्टीचे जे अकरा नगरसेवक आहे ज्यांनी या ठिकाणी सत्ता नसताना विरोधात नगराध्यक्ष असताना मन लावून तन मनाने या ठिकाणी श्रीगोंदा शहराचा चेहरा बदलण्याचं काम केलेलं आहे. त्या नगरसेवकांचं सुद्धा या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. हे होत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारीची संधी दिली तर मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन. जर मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी न देता या नगरसेवकामध्ये कुणालाही उमेदवारी दिली तरी मी त्याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीन. सर्वांनी माझ्या या वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांनी रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे त्यामध्ये सामील व्हावं. कारण या ठिकाणी जे गरजूवंत थॅलेसेमिया रुग्णांना माझ्या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण एक नगर येथील एक संस्था आहे थॅलेसिमिया हे जे रुग्ण आहेत त्यांना या ठिकाणी एका संस्थेने दत्तक घेतलेला आहे आणि त्यांना दररोज रक्त लागत आहे. त्या रुग्णांना आपण रक्त पुरवठा करणार आहोत. तरी सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं हीच या ठिकाणी मी वाढदिवसाच्या निमित्त विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते बापूतात्या गोरे यांनी यावेळेस प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. बोलताना ते म्हणाले,
नानासाहेब कोथिंबीरे यांच्या वाढदिवसानिमित्त नानासाहेबांनी जी पत्रकार परिषद बोलावली तर आपण सर्वजण उपस्थित राहिला. प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय बबनदादा आणि आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या माणसं आहेत.
काम करत असताना दोन हजार चौदा पासून चौदा साली आम्हाला अध्यक्षपदाची ज्यावेळेस दादांनी संधी दिली त्यावेळेस आम्ही पन्नास कोटीची पाईपलाईन, तेहतीस कोटी रस्ते, पाच कोटी लाईट एवढं आमच्या वेळेस दादांनी मंजूर करून आणलेलं होतं. त्याच्यानंतर आता पन्नास कोटीची वाड्या वस्तीवरची पाणी योजना दुसरी झालेली आणि जवळ अडीच वर्ष सत्ता नव्हती. अडीच वर्षानंतर शंभर कोटी रुपये रस्त्यासाठी आलेले आहेत. काही रस्ते श्रीगोंदा शहरातले जे राहिलेत ते मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत, परंतु त्याचं काम पावसामुळे उशीर झाल्यामुळे जरा चालू व्हायला उशीर झाल्यामुळे रस्ते ते खराब अवस्थेत आहेत. ते लवकरात लवकर चालू होतील आणि लोकांना जी सुविधा होती त्यानंतर ते रस्ते लवकरात लवकर चांगले करण्याची आमची मानसिकता आहे. नानासाहेबांचा जो दोन तारखेला वाढदिवस आहे, त्यांनी ते सगळे सीट ठेवलंय की रक्तदान शिबिर नगरपालिकेत जे कर्मचारी आहेत घनकचरा व्यवस्थापन मधले त्यांना कपडे आणि काय हे देण्याचा त्यांचा मानस आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त केलाय. त्यांची इच्छा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्यामुळे त्याच्यानंतर आमच्या पार्टीत बरेच म्हणजे माझी मुली सकट अजून आठ ते सात आठ जण इच्छुक आहेत. पार्टी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील. पार्टी आणि बबन दादा आणि उत्तम दादा निर्णय घेतो सर्वांना मान्य राहील एवढं बोलतो आणि नानासाहेबाला शुभेच्छा देऊन तुमचे पुन्हा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
सर्वसामान्यांची जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करणारे नानासाहेब कोथिंबीरे यांनी वाढदिवसानिमित्त कुठलाही मोठेपणा न करता समाजाशी बांधिलकी जपत स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.